खजूर लागवड कधी करावी? नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, मी खजूर लागवड केली आहे आणि मी आठ जून दोन हजार पंचवीस रोजी खजुराची लागवड केलेली आहे. मी चोवीस बाय चोवीस फुटावरती एका एकरमध्ये फिफ्टी सिक्स खजुराच्या झाडांची लागवड केलेली आहे. तेव्हा मला बरेचसे शेतकरी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारत असतात की खजुराच्या रोपांची लागवड कधी करावी आणि आपण ती केव्हा केव्हा करू शकतो. तर मित्रांनो, खजुराच्या रोपांची लागवड आपण वर्षभरामध्ये केव्हाही करू शकतो. अट फक्त एकच आहे की त्या झाडांच्या वाढीसाठी सुरुवातीच्या काळामध्ये पाण्याची आवश्यकता हवी असते आणि ती आपल्याकडे मुबलक प्रमाणामध्ये असावी. आपल्याकडे जर मुबलक प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध असेल तर तुम्ही पूर्ण वर्षभर कोणत्याही महिन्यामध्ये खजूर पिकाची लागवड करू शकता. परंतु मित्रांनो, पावसाळ्यामध्ये कसं असतं की आपण जर वेळेत पाणी नाही देऊ शकलो तरीसुद्धा झाडं जे आहेत ते तग धरू शकतात आणि झाडांना प्रॉब्लेम कमी होतात. परंतु आपण जर उन्हाळ्यामध्ये लागवड करायचं ठरलं तर उन्हाळ्यामध्ये एकतर गरमी जास्त असते, वातावरणामध्ये आपण बघितलं असेल की आजकाल खूप जास्त गरमी असते आणि असं आपण पाणी दिलं की असं वाळून जातं. जमिनीची जी पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते उन्हाळ्यामध्ये कमी असते. त्यामुळे तुम्ही जर लक्ष देऊ शकत असाल, तुमच्याकडे मुबलक वेळ असेल, मुबलक पाणी असेल तर तुम्ही केव्हाही लागवड करू शकता. अन्यथा पावसाळ्यामध्ये लागवड केलेली अतिशय योग्य आहे. फळ लागवडीविषयी कोणतीही माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.